रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आता संक्रांत जवळ आलेली आहे. तर कोणी तिळाची पावडर करून लाडू करतात, कोणी तिळाच्या वड्या करतात, कोणी अशा अख्ख्या तिळाच्या, कोणी जसं जसं कोणाला आवडेल तसं करतात. आम्हाला पण थोडेसे तिळाचे लाडू करायला थोडंसं लेट झालं, कारण उद्या भोगी आहे आणि परवा मंगळवारी संक्रांत आहे. पण हे आमच्या घरच्या बांधकामामुळे थोडंसं आवरावरीमुळं आम्हाला लाडू करायला थोडासा वेळ भेटला नाही. म्हणून आता उद्या भोगी आहे म्हणलं चला आज तरी करून घ्यावं. तर त्यासाठी हे तीळ घेतलेले आहेत, हे धुवून ठेवलेले होते 8 दिवसापासून चांगले. तर हे आता भाजलेले आहेत, आणखी थोडे गरमच आहेत. आणि एवढे तिळाचे नाही लाडू करायचे, पण आता पूर्ण भाजलेले आहेत, कारण घरी हॉटेल असल्यामुळे आम्ही भरपूर तीळ आणतोच नाही इथंच. तर त्यातलेच आम्ही एवढे तीळ काढून आणले, धुवून ठेवलेले आहे. चला म्हणले याचे भरपूर लाडू, एखाद्या दिवशी तिळाच्या पोळ्या असं काय करता येते. आणि आम्ही जास्त दररोजच्या जेवणामध्ये भाजीला जास्त तिळाचीच पावडर वापरतो. शेंगदाण्याचा कूट पण वापरतो, पण जास्त तिळाची पावडर वापरतो. त्यासाठी पण भाजले एकदा सगळे. तर याच्यातले आपल्याला अख्ख्या तिळाचे काही लाडू करायचे आणि काही तीळ अशी मिक्सरमधून बारीक करून काही करायचे. तर आज आपण तीळ बारीक करून त्याचे लाडू करणार आहोत. तर आता हे तीळ किती आहेत मोजलेले नाही, ते असेच आणलेले आहेत. हे पातेलं समजा एक अंदाजाने 1 किलो याच्या तीळ मावत असतील अंदाजानं. तर हे पातेलं तिळाचे आपण बारीक करून लाडू करणार आहोत. असं प्रमाण नाही, असं मोजमाप नाही, काही नाही, पण आता आपल्याला गूळ पण टाकायचा कळतो ना, तर त्यामुळे म्हणलं चला आता आपण या पातेल्याचं प्रमाण करू 1 किलोचं. तर हे पाहता हे 1 किलोचा अंदाजे तीळ असते. तर आता 1 किलो तीळ घेतलेली आहेत, भाजलेली छान. आणि याच्यासाठी हा गावरान गुळ आहे. हे पहा, गावरान गुळ थोडासा काळपटच असतो आणि जो पिवळसर असतो ना त्यात केमिकलयुक्त असतो. हा गावरान गुळ आहे. तर ह्याच्यात आता हे आणि हा पहा काळा दिसतो गावरान गुळ, पण खायला असा पेढ्यासारखा लागतो. आणि या दोन्ही गुळातला एकच फरक आहे, तो जो पिवळा जर गुळ आहे ना केमिकलयुक्त, तर तुम्हाला त्याची परीक्षा जर घ्यायची असेल तर आपण पोळीसोबत गुळवणी करतोच ना, साखरेच्या पाण्याचं गुळवणी करतो. आणि त्याच्यामध्ये तर कोणी कोणी गुळाचं गुळवणी करतं, कोणी कोणी साखरेचं करतं. आपण जर त्या पिवळ्या गुळाचं गुळवणी केलं ना तर त्याच्यामध्ये जर समजा आपण दूध टाकलं तर पहा कसं हिरवंगार होतं. म्हणजे केमिकलचा गुळ असला तर ते हिरवंगार त्या समजायचं आपण त्यात केमिकल आहे. आणि याचं जर गुळवणी केलं आणि दूध टाकलं ना तर जशाला तसा कलर राहतो. कारण हे बिना केमिकलचं एकदम गावरानाचा गुळ आहे, काळपट आहे. पण चला तर आपण आता किती गुळ लागते पाहू 1 किलो तिळाला. अगोदर हे तिळाची पावडर मिक्सरमधून मिक्सरमधून बारीक करून घ्यायची अगोदर. जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठी पण नाही, अशी करून घ्यायची. तर पाहिजे असं अशा प्रकारे बारीक केलेले, जास्त बारीक नाही आणि जास्त मोठं नाही, थोडं अर्धवट भरड भरड केलेले आहे. कारण असे जर तीळ बारीक करून जर लाडू केले ना तर कारण खाल्ल्यानंतर आपण जर अख्ख्या तिळाचे लाडू खाल्ले ना, आपण चांगले चावले जात नाहीत आणि मग काय होतं, डाळ होतात, जुलाब लागतात चावून नाही खाल्लं तर. त्याला लई चावून खातो म्हणून आम्ही असे काय तसे काय करतो. हे लाडू कसे जास्त चावण्यात नाही आलं तरी हे होतात, बारीक असतात ना, त्याच्या अख्ख्या तिळाची जास्त हे होत नाहीत. म्हणून आम्ही हे अर्धे आणि ते अर्धे करणार आहोत. तर आता हे समजा 1 किलो म्हणलं, पण हे अंदाजाने घेतल्यामुळे 1 किलोच्या पेक्षा जास्त आहे ते तीळ. आणि याला एक अंदाजाने 1 किलोचा अंदाज गूळ घेतलेला आहे. कमी जास्त पडला तर पुन्हा घालू, पण मी तसं प्रमाण मोजत नाही काय नाही, पण आता तुमच्याशी शेअर करायचं म्हणून हे अंदाजाने 1 किलो गूळ घेतलेला आहे आणि 1 किलोच्या वरती तीळ येते. आणि याच्यामध्ये हे शेंगदाणे आहेत आमचे, लाल मोठे शेंगदाणे आहेत पंढरपुरी. तुम्ही ते घुंगरी शेंगदाणे छोटे ते पण भाजून चोळून टाकले चालते. तर हे आमचे लाल शेंगदाणे म्हणून थोडंसं मिक्स करून फिरवलेले, जास्त टरकलं नाही निघले आणि नाही निघले ते काय नाही, असे टाकायचे थोडेसे करून, हे पण याच्यात टाकायचे. आणि हे लाडूसाठी आम्ही थोडीशी सुंठ पावडर पण टाकणार आहे आणि एक 4-5 विलायच्या ह्या पण बारीक करून टाकणार आहे. चला तर मग विलायची कुटून घ्यायची. आणि विलायचीनं कसं होते, पोट साफ, चवीला छान लागतात, शेंगदाणे पण चवीला छान लागतात. सुंठचा पण वापर केलेला आहे, आणखीन टेस्ट वाढते लाडूची आणि पोटासाठी पण चांगलं. तर आम्हा हे आता विलायचे ना हे तर सालसहित आम्ही याच्यात घालणार आहे, साल बिलकुल काढणार नाही. तर आता हे जे गुळ आहे ना, तर हे गुळ असा बारीक करून याला खिसायची कुटायची काही गरज नाही, असा नरम गुळ आहे गावरान, तर असाच बारीक करून याच्यात मिक्स करायचा. आणि पूर्ण मिक्स केल्याच्या नंतर हे काय करायचं, थोडं थोडं मिक्सरमधून एक आदर आदर घाणा फिरवून घ्यायचा. हे पाशी मिक्स करून घ्यायचं सगळं. हे पहा पूर्ण गुळ असा भुगा करून याच्यात घातलेले. आता हे काय करायचं, असं एकजीव करून घ्यायचं अगोदर आणि नंतर मिक्सरमध्ये फिरवायचं. आता हे काय करायचं, थोडं थोडं करून याच्यामध्ये असं घाणा फिरवायचा. आणि आमच्या घरात छोटंसं मूल असल्यामुळं त्याचा पण आवाज मधून मधून येते.
हे पहा, असे एका अशा प्रकारे पूर्ण काढायचं बा, किती मिक्स झालं. अशा प्रकारे तिळाची पावडर आणि गूळ मिक्स करून हे मिक्सर फिरून घेतले, छानपैकी झालेले. आता समजा 1 किलो जर तिळ असेल तर त्याला एक आम्ही आमचा आमचा अनुभव, तर 1 किलो तिळ असेल तर आम्ही 0.75 किलो गूळ वापरतो. तर आपापल्या गोड, कमी गोड जास्त गोडच्यानुसार तुम्ही अर्धा किलो टाकू शकता किंवा किलोला किलो पण टाकू शकता. पण हे आमच्या आवडीनुसार आम्ही 1 किलोला 0.75 किलोचा अंदाज गूळ टाकतो, 1 किलो तिळ असेल तर. तर पहा, छान झालेले आहेत. आता याच्यामध्ये हे 4-5 विलायच्या कुटलेल्या या घालायच्या, सालसहित घालायच्या, साल नाही काढली आम्ही. आणि हे सुंठ पावडर आहे, थोडीशी सुंठ पावडर घालायची, एक अर्धा चमचा, चव येते छान. आणि हे शेंगदाणे जे आहेत ना, तरी आम्ही थोडेसे असे बारीक केलेले आहेत. शेंगदाणे आपल्या अंदाजाने घ्यायचे, कमी जास्त असं काय प्रमाण नाही, काही नाही. फक्त आम्ही 1 किलो तिळाला 0.75 किलो गूळ वापरलेला आहे त्या त्या हिशोबानं. तर तीळ भरपूर होते ना, आम्ही 1 किलो गूळ वापरला, एक 1.25 किलोच्या पुढं होते तीळ. तर पाय त्याच्यामध्ये हे मिसळायचे शेंगदाण्याचे बारीक केलेले भरड आणि पुन्हा एकदा अशी मिक्स करायची. हे पहा, छानपैकी मिक्स झालेले. आता याचे लाडू लाडू कसे लहान मोठे समजा आपल्या आवडीनुसार करायचे. तुम्हाला छोटे आवडत असले छोटे करा, मदम पाहिजे मदम, मोठे पाहिजे असले मोठे. हे पहा, मदम आकाराचे असे लाडू बनवले. अशा प्रकारे सगळे लाडू करायचे. हे पहा अशा प्रकारे. हे पहा, अशा प्रकारे सगळे झाले. आणि आता समजा ज्यांना दात नाहीत, वयस्कर आहेत, त्यांच्यासाठी हे लाडू एकदम चांगले पचन होतात. आणि अख्ख्या तिळाचे लाडू ज्याला दात नाही त्यांना चावल्या जात नाहीत आणि मग त्याने काय होतं, पोट बिघडतं. तर त्यांच्यासाठी हे लाडू एकदम सगळ्यात चांगले. तर तर पहा, आता हे तिळाची बारीक करूनचे लाडू. आता पुढचा व्हिडिओ आपण अख्ख्या तिळाचे लाडू बनवणार आहोत त्याची. आता दुसरा पार्ट 2 आपल्याला अख्ख्या तिळाचे लाडू तुमच्याशी शेअर करणार आहे. तर कसे वाटले आमचे तिळाचे लाडू? सगळ्यात पहिल्यांदा तर माझ्या परिवारातर्फे तुम्हाला सगळ्या यूट्यूब फॅमिलीला संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर माझी लाडू करण्याची साधी सोपी पद्धत कशी वाटली तुम्हाला? आवडल्यास तुम्ही मला कमेंट करून सांगा माझ्या चॅनलला, की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री, या चॅनलला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे करून पहा, एक पाव किलोची किंवा अर्धा किलोचीच अशा प्रकारे करून पहा. आणि आवडल्यास तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब लवकर करून घ्या. तुम्ही जर लवकर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असेच नवनवीन चुलीवरचे, मातीच्या भांड्यातले, गावरान पद्धतीचे पारंपरिक व्हिडिओ, अशी रेसिपी तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मंडळी, मग तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, संक्रांतीच्या शुभेच्छा. तर या आमच्याकडे तिळगुळाचे लाडू खायला. धन्यवाद. राम.